सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र,
जय महाविकास आघाडी.
जय महाविकास आघाडी. आज सतत दोन वर्षापासून ह्या ब्रिजचं काम झाल्यापासून बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्याला आम्ही वेळोवेळी माहिती दिली. या ब्रिजसह अनेक अनेक पुलाखाली पाणी, अनेक शेतकऱ्यांचे नुकसान आहे, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, बाजारपेठाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी आम्ही दोन दिवसापासून प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं, या अगोदर सतत निवेदन देऊन लक्षात आणून दिलं. बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, कारण वडवणी वडवणी चिंचवण, पारगाव, थेटेगव्हाण या ठिकाणी जर बघितलं तर गुडघे इतकाले खड्डे, या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. यांना फक्त कुठं मावेजा भेटतोय, कुठं पैसा भेटतोय, या माध्यमातून त्यांना फक्त त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याच्या गाठी भेटी घेतात. या प्रशासन या या विषयावर कुणी हाताळत नाही, कुणी संबंधित प्रतिनिधी विचारत नाही. एखाद्या विद्यार्थ्याची जर नुकसान झाले तर त्याला प्रशासन जबाबदार असेल, प्रशासनाला जबाबदार धरू. आणि या ठिकाणी अनेक शेतकऱ्याचा प्रश्न असन, या माता भगिनीचा प्रश्न असन, या ठिकाणी पीएचसी आहे, ग्रामीण रुग्णालय आहे चिंचवणला, या ठिकाणी आपल्याला आरोग्य विभागाला जाण्यासाठी अनेक अडचणीला सामोरे जावं लागतंय. म्हणून या ठिकाणी या शासनाचा आम्ही निषेध करून महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आगळं वेगळं परत आंदोलन करण्याचा दिशा ठरवू. वेळेत या पाण्याचा निचरा नाही केला तर वेळेत आम्ही त्या ठिकाणी परत एकदा शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. सन्माननीय लोकनेते या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना पण आम्ही निवेदन केलंय, त्यांना पण लक्षात आणून दिलंय. उद्या सतरा तारखेला या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला खासदार बजरंग बाप्पा सोनवणे सगळ्या संबंधित शेतकऱ्यांना या ठिकाणी जे जे प्रश्न असतील ते मांडण्यासाठी उद्या त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आपले लोकप्रतिनिधी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या लक्षात आणून देण्यासाठी हे आम्ही या महाविकास आघाडीचं आंदोलन उभारलेलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आम्ही आंदोलन करताना आगळं वेगळं आंदोलन करू, पण भविष्यात लोकांच्या जीवाशी खेळणार नाही. म्हणून आपल्या जीवाचं काय होईल हे परवा नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही काय दयनीय अवस्था आहे बघण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आलेलो शासनाने वेळेत लक्ष द्यावा, या पाण्याचा निचरा करावा. या आपल्या तालुक्यात पाच सात ब्रिज आहेत, त्यांची दयनीय अवस्था अशीच आहे. म्हणून या ठिकाणी तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी आम्ही समोर निदर्शनात आणून दिलं आहे. ग्रामीणला तर एवढी दयनीय अवस्था आहे, शेतकऱ्याला माल घेऊन जाता येत नाही, माता भगिनीला शेतीची मशागत करायला जाता येत नाही. म्हणून या ठिकाणी आता आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिलं आहे, ज्या त्या ठिकाणी निजाम कॉलनी असणारे इंजिनियरचा त्यांचा आणि काय डोक्या ठिकाणी आहे का नाही, पहिल्याच ब्रिज आहेत, पहिल्यापासून निजाम कॉलनी असणारे ब्रिज तयार केले. भविष्यात इंजिनियरच्या डोक्यात नाही आलं की पाण्याचा प्रश्न केवढा मोठा गंभीर आहे. म्हणून मी एवढंच सांगा, शासनाने वेळेत लक्ष देऊन पाण्याचा निचरा करून योग्य रस्ता योग्य वेळेला रिकामा करून देण्यात यावा, ही नम्र विनंती.
चला थांबाय म्हणून.
जय महाराष्ट्र. संबंधित आमचे सहकारी मित्र महादेव भाऊ जमाले हे बोल.
वरी वरी mike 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 घ्या बाप माईक.
आंदोलन करण्याची वेळ ही आमचं आमच्यावर आम्हाला अर्धनग्न आंदोलन करण्याची काय हौस नव्हती. आम्ही दोन तीन वर्षापासून तहसील प्रशासनाला आणि रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी निवेदनाद्वारे दिलेले आहे, पण तरीही कुठलीही या शासनाला झोपेचा सोंग घेतला आणि जनतेचे हाल व्हायले त्यांना दिसेना गेलं. काल बंजारा समाजाचा मोर्चा होता, त्या मोर्चाला जाण्यासाठी बंजारा समाज आमच्यापाशी काय हाय हायफाय वाहनं नाहीत, ट्रॅक्टर आमचे तर अक्षरशः बंद पडले बंजारा बांधवाचे, तीन चार ट्रॅक्टर, दोन चार स्कॉर्पिओ, आणि ते हक्काच्या मागणीसाठी सुद्धा टायमाला जाऊ शकले नाहीत, ही सुद्धा आमच्या मनात खंत आहे. राहिला प्रश्न विद्यार्थ्याचा, दवाखाना इकडे स्वामी समर्थ मंदिर ह्या रोडला आणि पूर्ण आमचा तालुका चाळीस टक्के हा डोंगर पट्ट्याचा आणि आमच्या तालुक्याचा संबंध आहे. शासनाला तहसीलदार साहेबांना सांगायला आम्ही सांगितलं पण नाही, पण आता म्हणलं हे आता ह्यांना अशी जाग येत नाही, आपल्याला कपडे काढून ह्या पाण्यात बसावं लागतंय, कुठली तब्येतीची काळजी करत नाही काय नाही. म्हणलं आम्ही महाविकास आघाडीने ठरलं की अर्ध नग्न आंदोलन करून पाण्यात जाऊन बसल्याशिवाय हे झोपल्याला सरकार जागा होणार नाही आणि आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय भेटणार नाही. म्हणून हा आम्ही आंदोलन छेडण्याचं माध्यम आहे. आणि ह्या जर आंदोलनाहून जर आम्हाला न्याय नाही भेटला दहा दिवसात तर पुढील दिशा महाविकास आघाडीतर्फे आम्ही तालुका विनय बाप्पामुळे महादेव जमाले आम्ही सर्व ही कार्यकर्त्याची टीम ह्याला कसा काय केल्यावर ह्याला काय वाचा फुटेल ह्यासाठी आम्ही कुठलाही तळाला जाण्यासाठी तयार आहोत, एवढंच बोलतो. आणि प्रशासनाने दखल घ्यावी आणि हा पाण्याचं त्यांच्याकडे इंजन आम्ही सांगायची गरज नाही, इकून घ्या का तिकून घ्या, फक्त आमचं एकच म्हणणं आहे, हे पाणी इथं राहिलं नाही पाहिजे, लोकांना जाया यायला हा सरळ सरळ मार्ग झाला पाहिजे, आमच्या आया माया बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे, एवढीच आमची हात जोडून विनंती. हा कुठला राजकीय स्टंट नाही, हे फक्त जनतेसाठी आम्ही हा पुकारलेला लढा आहे.
हा डोळे उघडा डोळे बघा नीट.
वडवणी धारूर हा मेन रस्ता आणि या रस्त्यावरून ग्रामीण भागातील जवळपास पंधरा ते वीस खेड्यांना वडवणी मार्केटला यावं लागतं आणि गेली दोन तीन वर्षापासून या ब्रिजची अवस्था अशीच आहे. अनेकदा आम्ही वेगवेगळ्या पक्षा पक्षाच्या माध्यमातून या प्रशासनाला निवेदन दिलं आणि विनंती केली की हा मार्ग ग्रामीण मार्ग आहे, चिंचोली येथे ग्रामीण रुग्णालय आहे, आमच्या इथं पी एच सी आहे, या रुग्णांना खूप त्रास होतो. त्याचबरोबर वडवणीला अनेक हायस्कूल आहेत, कॉलेज आहेत, त्या कॉलेजला येण्या जाण्यासाठी विद्यार्थ्यांना त्रास होतो. परंतु रेल्वे प्रशासन असन, ब्याऐंशी असन, त्यांनी याची कुठली दखल घेतली नाही. त्याकरिता आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय विनायक बाप्पा मुळे असतील, महादेव जमाले असतील, प्रकाशजी जेधे सर असतील, यानंतर भास्करजी उजगरे असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की यांना जर जाग आणायची असेल तर आपण अर्धनग्न आंदोलन करून यांच्या निदर्शनास आणून देऊ. यावरही यांनी या प्रश्नावर तोडगा नाही काढला तर निश्चित बाप्पा मला असं वाटतं एखादा रेल्वेचा अधिकारी किंवा ब्याऐंशीचा अधिकारी किंवा महसूलचा अधिकारी वरून आणून खाली टाकावा, त्या त्याच्याशिवाय त्या प्रशासनाला जाग येणार नाही. मी या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासन, रेल्वे प्रशासन असेल, ब्याऐंशी असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांना विनंती करतो, यावर जर आपण लवकरात लवकर पर्याय नाही काढला तर आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
विकास आघाडीचा.
आज या ठिकाणी वडवणी तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं वडवणी ते डोंगरपट्टा सबंध धारूर तालुका आणि उदगीर तालुक्याला जोडणारा जो ग्रामीण रस्ता आहे, या रस्त्यावर वडवणी पासून जवळच जो रेल्वे मार्ग झाला आहे त्या रेल्वे मार्गासाठी एका पुलाची निर्मिती केली आहे. या पुलाचं डिझाईन खूप जुनं आहे. या पुलाच्या निर्मितीमुळे या पुलाखाली साधारणतः आठ ते दहा फूट पाणी पावसात साचत आहे. जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस होतो तेव्हा या पुलाखाली पाणी प्रचंड प्रमाणात साचल्यामुळं या मार्गावरून वडवणीकडून धारूरकडे आणि धारूरकडून वडवणीकडे आणि वडवणीचा साधारणतः चाळीस टक्के भाग जो डोंगरपट्टा ग्रामीण भागात रहिवास आहे, त्या भागातील सर्वसामान्य माणसाला, शाळकरी मुलं मुली, कोणी आजारी असेल तर आजारी रुग्णांना याचा प्रचंड प्रमाणात वाहतुकीचा त्रास होत आहे.
तसेच याच भागातील एक ग्रामीण रुग्णालय चिंचवडला आहे. तिथल्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये अतिशय तातडीने सेवा देताना या पुलातील पाण्यामुळे अडथळा निर्माण होत आहे. वडवणी हे वडवणी तालुक्यातील सर्वात बाजारपेठेचं मोठं गाव आहे. दळणावळणाची सर्व साधने याच मार्गावरून वाहतात. या ठिकाणी पाणी साचल्यामुळे सर्वांनाच वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. याच्यातून कोणीही सुटलं नाही. सर्वसामान्य शेतकरी नाही, सामान्य वर्ग नाही, प्रशासन नाही, कोणीही नाही. साधनं प्रत्येकाकडे वेगवेगळे असतील पण त्रास सर्वांनाच आहे. आणि म्हणून वडवणी तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं गेल्या दोन वर्षापासून होत असलेल्या त्रासाला कंटाळून एक आगळं वेगळं आंदोलन केलं पाहिजे. प्रशासन तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर रेल्वे विभागाला वेळोवेळी निवेदनं देऊन, तोंडी सांगून हा प्रश्न आणि हा पाण्याचा आउटलेट काढून देण्यासाठीचा कुठलाही मार्ग त्यांनी आतापर्यंत निर्माण केला नाही. आणि म्हणून या आंदोलनाची भूमिका आम्हाला घ्यावा लागली. महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करत असताना आम्ही या भागातील सर्व सामान्य शेतकरी, विद्यार्थी सर्वांना आव्हान केलं होतं की हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि हा तातडीने सोडवण्यासाठी प्रशासनाला कळावे म्हणून आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. आपण खूप मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपलं सर्वांचे स्वागतच आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो, तालुका प्रशासन की आम्हाला तुम्हाला एक विनंती अशी करायची आहे, ज्या ज्या ठिकाणी असे प्रश्न वडवणी तालुक्यात निर्माण झाले आहेत त्याचा आपण जातीने लक्ष घाला आणि हा पाण्याचा प्रश्न साचण्याचा कायमचा सोडवा आणि इथून पुढे आम्हाला सर्वसामान्य माणसाला याचा त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
उद्या सतरा तारखेला आजच्या पालकमंत्र्याला आवाहन करायचं.
जर आपण हा प्रश्न त्वरित नाही सोडवला तर पुढील आंदोलनाची दिशा आम्हाला योग्य मार्गाने जाण्यासाठी घ्यावी लागेल. प्रश्न आमच्यावरती वेळ आणू नये अशी आपल्या सर्वांच्या वतीनं वडवणी तालुका जिल्हा प्रशासन रेल्वे विनंती करतो आणि थांबतो.
महाविकास आघाडीचा.
अरे आंदोलन कुणासाठी? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रेल्वे प्रशासनाचा.